नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. रोडे ग्रामपंचायतीमध्ये शांती पवार बिनविरोध उपसरपंच. पेण तालुक्यातील रोडे ग्रामपंचायतीची नुकतीच उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. त्या निवडणुकीमध्ये शांती सोमा पवार या बिनविरोध निवडून आल्या आहेत. शांती सोमा पवार या गेली 3 दशकं ग्रामपंचायतीच्या सदस्या म्हणून निवडून येत असून आदिवासी समाजासाठी काम करणाऱ्या एक ज्येष्ठ चेहरा आहे. त्यांना रोडे ग्रामपंचायतीमध्ये बिनविरोध निवडून देऊन त्यांनी केलेल्या आजवरच्या मेहनतीची पोचपावती दिली आहे. या निवडणूक प्रसंगी सरपंच दिनेश पवार व माजी सरपंच स्वप्नील म्हात्रे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
आज दिनांक 21/11/2025 रोजी ग्रामपंचायत रोडे कार्यालयात उपसरपंच पदाचं निवडणूक होती. त्या दरम्यान शांती सोमा पवार यांचा अर्ज आल्यानंतर आज बिनविरोध, त्यांच्या विरोधात कोणी अर्ज न भरता आज बिनविरोध झाले असल्यामुळे त्यांना आपण हार्दिक शुभेच्छा. तसेच आज सतत ग्रामपंचायत रोडेचे तिसऱ्यांदा सदस्यपद मिळवणारे एकमेव व्यक्ती शांती सोमा पवार ह्या व्यक्ती उपसरपंच झाल्याबद्दल ग्रामपंचायत रोडेच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
दिनांक 21/11/2025 रोजी रोडे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच दिनेश पाटील यांनी राजीनामा दिल्यामुळे त्या रिक्त जागेवर ह्या ग्रामपंचायतच्या ज्येष्ठ सदस्या शांती सोमा पवार यांची आज बिनविरोध निवड झालेली आहे. त्याबद्दल आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर गेली 4 दशकं ज्या माऊलीने आदिवासी समाजांच्या वाड्या वस्तीवरच्या लोकांसाठी जनसेवा केली, अहोरात्र मेहनत घेतली, त्यांच्या आजारपणात असेल, त्यांच्या शुभकार्यात असेल, त्यांच्या दुःखप्रसंगी असेल, जी माऊली वेळकाळ न बघता उभी राहिली. खरं तर तिचा सत्कार आणि या ग्रामपंचायतच्या वतीने होणारा सन्मान अगोदरच व्हायला पाहिजे होता, पण या आरक्षणामुळे आणि बदलत्या राजकीय परिस्थितीमुळे आज खरं सांगायचं झालं तर खूप उशिराने तिला उपसरपंच पद देण्यात आलेलं आहे. खरं सांगायचं झालं तर वयोमानानुसार तिचा शारीरिक जर काय अवस्था चांगली असती खरं तर ती आज या ग्रामपंचायत सरपंच असायला पाहिजे होती, परंतु तिचा वयोमानाचा विचार घेता आणि तिच्या सगळ्या इतर गोष्टींचा विचार करता आज खरं तर आमच्या ग्रामपंचायतीने उशिरा उपसरपंच पद किंवा एखाद्या सदस्याचा किंवा शांतीबाईसारख्या सदस्याचा उशिरा सन्मान केला आहे, पण का लेट का होईना आज उपसरपंचपदी त्यांची जी निवड झालेली आहे ती अगदी योग्य निवड असून आम्ही सर्व ग्रामपंचायतच्या वतीने, सदस्यांच्या वतीने, उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देत आहोत.
यावेळी माजी उपसरपंच नरेश सोनावणे, ग्रामपंचायत सदस्य जयश्री गोरे, रामकृष्ण वाघमारे, माई वाघमारे, सोनाली पाटील यांच्यासह जगन कोळी, भीमसेन शिंदे, प्रभाकर थळे, दत्तात्रेय पाटील, लक्ष्मण गोरे, पांडुरंग गोरे, विलास कोकणे आदी उपस्थित होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.